श्रीराम. भाग 22मध्ये पहिल्या दिवसाची चर्चा समाप्त झाली. आता दुसऱ्या दिवशी पुन्हा वादाला प्रारंभ झाला. त्यावेळी मंडन मिश्रांनी प्रारंभ केला. ते म्हणाले, तत्वमसी हे वाक्य जीवाचं परमेश्वराबरोबर सादृश्य कसं आहे याचं प्रतिपादन करतं, परंतु वेदांत जीव आणि परमेश्वर यांची एकता प्रतिपादन करतो. आम्ही मीमांसक मात्र तसं मानत नाही. आचार्य म्हणाले, जर हे वाक्य परमेश्वराचं जीवाबरोबर सादृश्य प्रतिपादन करतं असं तुमचं म्हणणं असेल तर कोणत्या गुणाचे सादृश्य प्रतिपादन करतं? चैतन्य, सर्वज्ञता आणि सर्व समर्थता किंवा यापैकी कोणत्याही गुणांचं सादृश्य दाखवतं ते सांगावं. मंडन म्हणाले, जीव देखील परमात्म्याप्रमाणे नित्य आहे. त्याप्रमाणे आनंद, ज्ञान वगैरे गुणांचे जीव हे वसतिस्थान आहे. हे सर्व गुण आत्म्यामध्ये आहेतच, परंतु अविद्येच्या आवरणामुळे या गुणांची प्रचिती येत नाही. म्हणून जीवात्मा आणि परमात्मा हे सारखेच आहेत असं म्हटलं तर त्यात काय वावगं? आचार्य म्हणाले, आपण आत्ताच सांगितलं की जीवामध्ये परमात्म्याचे सर्व गुण आहेत, परंतु अविद्येमुळे ते प्रत्ययाला येत नाही. मग असं असताना जीव आणि परमात्मा आहे असं आपण कसं मानता? असं असताना जीव परमात्मा आहे असं आपण कसं मानता? मंडन म्हणाले, या वाक्यामुळे या संसाराची उत्पत्ती करणारा परमेश्वर चेतन असल्याने जीवही तसाच आहे. यामुळे हे सिद्ध होतं की हा संसार चैतन्यापासून निर्माण होतो. यामुळे अचेतन परमाणू किंवा प्रकृतीमुळे हे जगत निर्माण होतं. या वैशेषिक आणि सांख्य यांच्या मताचं आपोआपच खंडन होतं. आचार्य म्हणाले, आपण बरोबर बोललात. मग तत् म्हणजे जगदाचं कारण आणि त्वम म्हणजे जीव, अस्ति म्हणजे आहे असं म्हणणं उचित होय. जगाचं कारण जड नाही असं सिद्ध झालं. उपनिषदामध्ये तदैक्षत त्याने पाहिले या उपनिषद वाक्यावरून हे पहिल्या प्रथमच सिद्ध झालं आहे. मंडन म्हणतात, तत्वमसी या वाक्याने आत्मा आणि परमात्मा यांचं अभेदत्व कसं मानलं जाईल? कारण याचं प्रत्यक्ष ज्ञान नाही किंवा अनुमान यांच्या योगे हे सिद्ध करता येत नाही. मी ईश्वर नाही असा प्रत्येकाचा अनुभव आहे. आचार्य म्हणाले, इंद्रियांच्या माध्यमाने जीव आणि परमात्मा यामध्ये भेद असेल तर उपनिषदांचं वाक्य यांना विरोध स्पष्ट करतं, परंतु इंद्रियांची विषयाबरोबर साथ नसल्याने त्याची प्रतिती कशी यावी? आम्ही इंद्रियांच्या योगे ईश्वर जाणू शकत नाही, मग इंद्रियांचा संयोग परमेश्वराशी कसा होईल?
मंडन मिश्र म्हणतात, अहमीश्वरात भिन्नः, मी ईश्वरापेक्षा भिन्न आहे, या वाक्यात जीवात्म्याशी असलेला भेद स्पष्ट आहे. अशा स्थितीत भेद आणि इंद्रियांचा संबंध नसेना का? परंतु विशेषण विशेष्य असा संबंध तर आहेच. आचार्य म्हणाले, केवल विशेषण विशेष्य संबंधामुळे अभावाचं प्रत्यक्ष ज्ञान होत नाही. अभावामध्ये प्रत्यक्ष विषय हा भेदाच्या आश्रयानेच राहतो. उदाहरणार्थ, घट येथे नाही असं म्हणताना घटाचं अस्तित्व आणि संबंध मानला जातो. मंडन मिश्र म्हणतात, आत्मा आणि इंद्रियांचा संबंध नाही हे मला मान्य नाही, कारण मन आणि आत्मा दोन्ही स्वतंत्र आहेत, परंतु नैयायिकांच्या मते हा संबंध आहे. आचार्य म्हणाले, कोणत्याही स्थितीमध्ये आत्मा आणि इंद्रिय यांचा संयोग होत नाही. असा नियम आहे की अवयवयुक्त एक पदार्थ दुसऱ्या अवयवी पदार्थाशी संयुक्त होतो. आत्मा अवयवी नाही आणि मन अवयवी आहे, त्यामुळे त्यांचं एकपण कसं होईल? दिवा ज्याप्रमाणे एखादी वस्तू पाहण्यासाठी सहाय्य करतो, त्याप्रमाणे आत्म्याचं दर्शन होण्यासाठी मन सहाय्यभूत होतं. अशा प्रकारे 6 दिवस हा वाद चालू होता. शंकराचार्यांचं शास्त्रशुद्ध विवेचन आणि विरुद्ध मताचं खंडन ऐकताना लोक अत्यंत संतुष्ट झाले. अखेर मंडन मिश्रांना वाटलं की आपण पराजित होणार. तेव्हा त्यांनी जैमिनींची प्रार्थना करून त्यांना पाचारण केलं. त्यांच्या प्रार्थनेप्रमाणे जैमिनी आले आणि मंडन मिश्राला म्हणाले, हे श्रेष्ठा, शंकराच्या मतामध्ये संशय मुळीच नाही. सूत्रांचा जो अभिप्राय आहे तो मूळ शास्त्रशुद्ध स्वरूपात त्यांनी विशद केला आहे. भूत, भविष्य आणि वर्तमान याचं त्याला जेवढं ज्ञान आहे एवढं अन्य कोणाला सुद्धा नाही. संसारी जीवांचा उद्धार करण्यासाठी शंकराचा जन्म आहे असं तू समज. पूर्वी कृतयुगामध्ये कपिल मुनींनी विद्वानांना ज्ञान प्रदान केलं. त्रेतायुगामध्ये दत्तात्रय, द्वापार युगामध्ये महर्षी व्यास आणि कलियुगामध्ये शंकर विद्वानांना ज्ञान प्रदान करण्यासाठी अवतरलेले आहेत. जैमिनी एवढे बोलले. आचार्यांना त्यांनी आलिंगन दिलं आणि ते अवकाश मार्गाने निघून गेले. त्यानंतर मंडन मिश्रांनी आचार्यांना वंदन केलं आणि म्हटलं, यतिवर्य, अज्ञानी लोकांचे सांसारिक ज्ञान दूर करून त्यांना ज्ञानी करण्यासाठी आपला जन्म आहे. उपनिषद ज्या सच्चिदानंद ब्रह्माचं वर्णन करतात ते तत्वमसी हे वाक्य आपले आयुध असून आपण त्याचे परिपालक आहात. बौद्धांच्या बडबडीला सीमा पार करून आपणच ब्रह्मज्ञानाचं रक्षण केलंय. आपला अचिंत महिमा न जाणता मी आपल्याबरोबर जे अनुचित भाषण केलं त्याची मला क्षमा करावी.
कर्मरूपी यंत्रावर आरूढ होऊन तप, शास्त्र, घर, संसार, स्त्री, पुत्र, भृत्य, धन, पशु यामध्ये स्वतःला कृतार्थ मानून संसाराच्या गर्तेत पडलो होतो. आपणच माझा उद्धार केलात. या सर्व विनाशी वैभवाचा त्याग करून मी आपल्याला शरण आलोय. आपण माझा स्वीकार करावा. श्रीराम समर्थ. श्रीराम.